नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Be The Best या यूट्यूब चॅनलवर. आज आपण क्लास 5th subject परिसर अभ्यास भाग 1 यामधील जो आपला फर्स्ट लेसन आहे तो जॉग्रफीमध्ये येतो आणि तो लेसन आहे आपली पृथ्वी आणि आपली सूर्यमाला. या लेसन्सचे आपण Solved क्वेश्चन आन्सर्स बघणार आहोत. मित्रांनो, या लेसन्सच्या एक्सप्लेनेशनचा व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर चला आपल्या व्हिडिओकडे वळूया. आपली पृथ्वी आणि सूर्यमाला याचे Solved क्वेश्चन अँड आन्सर्स. तर आपला फर्स्ट क्वेश्चन आहे, काय करायचं बरं? तर आपला क्वेश्चनमध्ये असं येणार आहे की लघुग्रहांच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आहे, ती आता सूर्याच्या दिशेने झेपावत आहे. आपली पृथ्वी नेमकी तिच्या मार्गात येणार तर त्या वस्तूची पृथ्वीशी टक्कर होण्याची शक्यता आहे. मग ही टक्कर टाळण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? तर इथे वेगवेगळे उपाय असू शकतात. पहिला उपाय म्हणजे एखाद्या सहाय्यक अस्त्राने लघुग्रहाचे तुकडे करता येतील. दुसरा उपाय असा आहे की लघुग्रहाचा मार्ग बदलता येईल. तिसरा उपाय आपण असं करू शकतो की यांचा मार्ग बदलण्यासाठी अंतराळ यानाद्वारे किंवा छोट्या क्षेपणास्त्राने त्याला धक्का देता येईल. चौथा आहे की आरसे बसवलेल्या अंतराळ यानाद्वारे सूर्यकिरणांचा मारा दीर्घकाळपर्यंत जर लघुग्रहावर केला तर लघुग्रहावर दाब निर्माण होऊन त्याचा मार्ग बदलेल. आणि पाचवा असा आहे, लेझर किरणाच्या साहाय्याने लघुग्रहावरच्या पदार्थाचे बाष्पीभवन करून त्याचे वस्तुमान बदलता येईल. या वस्तुमानाच्या बदलामुळे लघुग्रहाचा मार्ग देखील बदलता येईल. आपण असंही करू शकतो की त्याच्याजवळ एखादा अंतराळयान ठेवलं तर त्यामुळे ते काय करेल, लघुग्रह ते अंतराळयान आपल्याजवळ ओढण्याचा प्रयत्न करेल आणि त्यामुळे त्याची स्पीड आणि त्याचा जो रूट आहे तो सुद्धा बदलण्याचा प्रयत्न होऊ शकतो. आणि शेवटी खगोलशास्त्रांची आणि आपल्या इथे इतकी प्रगती झाली आहे की अशी वेळ आलीच तर टक्कर आपण टाळू शकतो, नाही का? मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं आहे एक्सप्लेनेशन ते मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आपला सेकंड क्वेश्चन अशा प्रकारे, आपला सेकंड क्वेश्चन आहे की जर सूर्य अचानक गडप झाला तर आपल्या सूर्यमालेचं काय होणार? तर काय होईल? तुम्ही डोकं लावू शकता का थोडं? तर काय काय होणार? सर्वत्र अंधार होईल. Then झाडं मरून जातील, कारण त्यांना अन्न निर्माण करता येणार नाही, कारण की आपल्याला माहिती आहे की झाडं स्वतःचं अन्न स्वतःच तयार करतात. Then सर्वच ग्रहांचं परिभ्रमण थांबेल, त्यांचं जे परिभ्रमण चक्कर असते ते थांबणार. Then दिवस रात्राचं चक्कर सुद्धा थांबून जातील. मग आपल्याला कळणारच नाही की आठवडा कोणता, महिना कोणता, सगळं आपल्याला सारखंच वाटणार.
ऋतूसुद्धा बदलणार नाहीत आणि सौर ऊर्जेवर चालणारी उपकरणं तर बंदच पडतील. मग कसं होणार आपलं? सूर्य नसल्याने उष्णता संपेल आणि सगळीकडे थंडीचं साम्राज्य होईल. मग काय होणार त्यामुळे? पाऊस पडणार नाही आणि सूर्याची उष्णता नसली तर पाण्याची वाफ होऊन ढग कसे तयार होतील आणि हे जलचक्र जसं चालू आहे ते कसं काय चालू होणार? म्हणजे सगळीकडे जंतूंची वाढ होऊन रोगराई होऊ शकते. म्हणजे विचार करा, जर सूर्य अचानक गडप झाला तर काय काय होऊ शकतं, नाही का? मज्जा आली की नाही विचार करून? आणि मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया. जर असं झालं की मंगळ ग्रहावरील तुमच्या सवंगड्याला तुमचा पत्ता सांगायचा आहे की तुम्ही नेमका तुमचा पत्ता कसा लिहाल, तर इथे एक ॲड्रेस मी दिलेला आहे, तो ॲड्रेस तुम्ही तुमच्या मनाने कोणताही लिहू शकता. Then सूर्यमालेतील कोणत्या ग्रहांचा क्रम चुकला आहे ते ओळखून सूर्यापासून ग्रहांचा योग्य क्रम लावायचा आहे. तर जे फर्स्ट डायग्राम दिसते आहे, फर्स्ट आकृती दिसते आहे, त्यामध्ये तुम्हाला चुकीचा सेक्वेन्स दिसतो आहे आणि दुसऱ्या आकृतीमध्ये तुम्हाला करेक्ट आन्सर दिसत आहे, तर ते तुम्ही बघून करेक्ट आन्सर लिहायचं आहे इथे. आता आपला फोर्थ क्वेश्चन आहे, खूप मजेशीर क्वेश्चन आहे. आपण गेम खेळतो ना त्याच प्रकारे आहे. मी कोण? पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता, तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो. कोण आहे तो? तर आपला आन्सर आहे चंद्र. Then मी स्वयंप्रकाशित आहे, मला स्वतःचा प्रकाश आहे आणि माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो. तर कोण आहे? सूर्य. Then मी स्वतःभोवती आणि ग्रहाभोवती आणि ताऱ्याभोवती फिरतो. कोण आहे तो? उपग्रह. Then मी स्वतःभोवती फिरतो आणि ताऱ्याभोवती सुद्धा प्रदक्षिणा घालतो, तर कोणता? ग्रह. Then next question आहे, माझ्यासारखी सजीव सृष्टी इतर कोणत्याही ग्रहावर नाही. कोण आहे? आपल्याला माहिती आहे, ती एकुलती एक पृथ्वी आहे आणि मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे, तर कोणता? सूर्य. नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे की अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात? तर रॉकेट आपण का वापरत असणार? आपल्याला माहिती आहे की पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती काय करते, ती प्रत्येक वस्तूला आपल्याकडे खेचत असते. मग आपल्याला जर याच्या अपोजिट, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीच्या अपोजिट काम करणारी अशी पॉवरफुल काही गोष्ट लागत असेल तर ते आहे रॉकेट. मग आता हे रॉकेट काय करतं की याच्यामध्ये हे गुरुत्वाकर्षण शक्तीच्या विरुद्ध दिशेने जातं आणि त्याच्यासाठी काय लागेल, त्याला एनर्जी लागते. मग ती एनर्जी कुठून येणार? त्याच्यामध्ये इंधने जाळली जातात, म्हणजे फ्युअल यूज केला जातो आणि त्यामुळेच आपल्याला रॉकेटची गरज भासत असते. आणि म्हणूनच आपण बघितलेलं आहे की अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट वापरतात. नेक्स्ट आपला क्वेश्चन आहे की कृत्रिम उपग्रह कोणकोणती आहेत, कोणकोणती माहिती आपल्याला देतात?
आता खूप लांब अंतरावरून आपल्याला पृथ्वीवरचं निरीक्षण करता येतं, ऑब्झर्वेशन करता येतं. मग आपण ऑब्झर्वेशन कोणत्या कोणत्या गोष्टीचं करणार? शेतीचं करणार, पर्यावरणाचं करणार, हवामानाचा अंदाज आपल्याला घेता येतो. Then पृथ्वीवरील पाणी कसं आहे, खनिजे कुठे आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती आपल्याला कृत्रिम उपग्रहामुळे मिळते. आता याशिवाय आपण मॅप तयार करू शकतो, तसेच संदेशवहनही करता येते. संदेशवहन म्हणजे काय? आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी मेसेजसुद्धा पाठवता येतो. मित्रांनो, आपल्या या लेसनची क्वेश्चन आन्सर्स इथे संपलेले आहे. पण माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणारे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, तुम्हाला या लेसनमधील काही क्वेरीज असेल, काही डिफिकल्टीज असेल तर ते तुम्ही मला विचारू शकता. Thank you.